माय मोबाईल मल्टीब्रँड शोरूममध्येच खरेदी करा आणि आपला आनंद द्विगुणित करा. आमचा पत्ता: माय mobile multibrand showroom, proprietor Shri Nandkumar Gawali, Kurul road, MSCB समोर, मोहोळ. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9921587799, त्याचबरोबर 9730792384.
आज या ठिकाणी उपोषणाचा चौथा दिवस आहे आणि उपोषणकर्ते समाधान फाटे यांची तब्येत दिवसेंदिवस खालावत चाललेली आहे. चक्कर यायला लागलेले आहे. त्यांना धड बोलता येत नाही. इतर उपोषणकर्त्याची तीच परिस्थिती आहे आणि ज्याच्यासाठी आंदोलन हे आहे त्याच्यामध्ये आमच्या प्रमुख मागण्या आहेत की कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी दिली पाहिजे, शेतकऱ्याच्या दुधाला 50 रुपये गाईला भाव दिला पाहिजे आणि म्हशीला 80 रुपये भाव दिला पाहिजे. हा शिवारातल्या शेतकऱ्यांचा आक्रोश या ठिकाणी दिसून येतोय. गेली 5 दिवस अन्न पाण्याशिवाय ही शेतकऱ्याची पोरं या ठिकाणी आपल्या प्राणाची बाजी लावून लढत आहेत आणि याकडं शासनानं दुर्लक्ष केलेलं आहे. भविष्यात शासनाला याचे परिणाम भोगावे लागतील. कारखानदारांना रस्त्यावरती उघडं करून मारल्याशिवाय ही शेतकऱ्यांची पोरं स्वस्त बसणार नाहीत.
सरसकट कर्जमाफीची आपली मागणी आहे.
राज्यामध्ये 25 लाख शेतकरी थकबाकीदार आहे आणि यावर्षी जी शेतकऱ्यांची पिकं होती ती अतिवृष्टीने उद्ध्वस्त झालेली आहेत. शेतकरी पूर्ण मोडलेला आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांचा सातबारा सरसकट कोरा केला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे.
ऊसाच्या वजन काट्याबाबत काय आपल्या त्याच्यामध्ये आहे?
मोठ्या प्रमाणात हे कारखानदार संध्याकाळच्याला कारखान्यामध्ये वजन मारण्याचं काम करतायत. शासनानं वजन काटे भरारी पथकं नेमून पारदर्शक पडता आणावा आणि हे सगळे वजन काटे ऑनलाईन करावेत, ही आमची मागणी आहे. मी प्रशासनाला सांगतोय, 2 दिवसामध्ये वजन काटे आपण ऑनलाईन करून घ्यावेत, अन्यथा तुमची कार्यालय आम्ही फोडू.
नमस्कार, जनपथ न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. ऊस दराबाबत आंदोलन चालू आहे, काय मागणी आहे आणि आपलं किती दिवसात आहे?
आमचं सर्व शेतकरी ऊस बांधव माननीय समाधान दादा फाटे यांच्यामार्फत 4 दिवस झालं लक्षणीय अन्नत्याग आंदोलन आहे. शासनाने आमच्या मागण्या ह्या रास्त आहेत की ऊसाला पहिली उचल ही 3400 ते 3500 रुपये मिळायलाच पाहिजे, 3400 मिळाली पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या दुधाला हा भाव म्हशीच्या दुधासाठी 100 रुपये आणि गाईच्या दुधाला 70 रुपये हा मिळाला पाहिजे, एवढी माफक अपेक्षा आहे. परंतु शासन हे मुद्दाम होऊन आमच्या शेतकरी बांधवांचा अंत पाहतंय असं आमच्या निदर्शनास येत आहे. आज यासाठी आम्ही लक्षणीय शासनाचे नागपूर अधिवेशन चालू आहे, त्यांना कळण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरून आज रस्ता रोको आंदोलन केलं. त्यांच्यामार्फत आमच्या भावना त्या शासन दरबारी पोहोचवलेल्या आहेत. माननीय समाधानदादा फाटे व आमचे सगळे सहकारी चौघेजण हे उपोषणाला बसले असून शासनाने लवकरात लवकर तोडगा काढावा ही आमची महत्वाची मागणी आहे आणि ती लवकरात लवकर मान्य करावी एवढी आमची अपेक्षा आहे.
मी प्रशासनाला, या कारखानदाराला एवढंच सांगतोय, आज आमच्या एका धडाडीच्या युवा शेतकऱ्यानं जीवाची बाजी लावून आज चौथा दिवस आहे. आज एक दिवस नाही जेवण केलं तर काय अवस्था होते, काय हालचाल होते. मित्रांनो, आज 4 दिवस झालं. आज शेतकरी बांधवाला माझी विनंती आहे, त्या व्यक्ती जर आपल्या जीवाची बाजी लावत असेल तर आपण हे सामील झालं पाहिजे या लढ्यामध्ये. आणि या प्रशासनाला वेळेत जर नाही जाग आली तर त्या प्रशासनाला जे समजल भाषेमध्ये ते उत्तर दिलं जाईल. मी जरी शिवसेनेचा पदाधिकारी जरी असलो, शेतकरी सेनेचा जिल्हाध्यक्ष आहे, तरी ह्या शेतकरी लढ्यामध्ये आम्ही ताकदीने या सामील होतोय आणि सामील होणार आहे. आणि ह्याचं जे परिणाम भोगायला लागणार आहे त्याला सर्वस्व प्रशासन जबाबदार असेल हे प्रशासनाला मला सांगायचं आहे. आणि लवकरात लवकर योग्य तो निर्णय मंत्री महोदय असतील, कलेक्टर साहेब असतील, ह्या प्रशासन असतील आणि कारखानदार हे एक चेअरमन हे गेंड्याच्या कातडीचे जन्मलेले आहेत. त्यांना शेजारच्या जिल्ह्यात काय चाललंय कळत नाही आणि सोलापूरमध्येच दुबा जावं का, या काय ऊसाची साखर होत नाही का, एवढंच मला त्यांना सांगायचं आहे. वेळेत जागा आहे, सुधरा, वेळ गेलेली नाही आणि एवढीच विनंती करतो आणि थांबतो.
उपोषणचा आज चौथा दिवस आहे. काय तर या प्रशासनाने अंत बघून काय शेतकरी म्हणजे काय असे काय तुमच्या जवळचे किंवा शिल्लक लुबाडून ठेवलेले पैसे मागत नाहीत. त्यांनी घामाचा शेती केलेल्याचा, त्यांच्या ऊसाचा, त्यांच्या घामाचा पैसा मागतात. तर असं काय ह्यांना काय 5,000 4,000 असे काय शेतकऱ्याची मागणी नाही. त्यांनी जी काय अशी रास्त मागणी आहे तेवढी मागणी त्यांनी जरूर द्यावं. सगळ्या कारखानदारांनी मिटिंग घ्यावं, कलेक्टरला बोलावं. जास्त अंत बघितला तर आपोआप मोठा उद्रेक होणार आहे. त्या उद्रेकाला सगळं प्रशासन जबाबदार राहावं एवढी माझी नम्र विनंती आहे. नाही काय झालं तर 2 दिवसामध्ये मोठा उद्रेक होणार आहे.
माझं भास्कर आठवले, वडदेगाव. मी शेतकरी आहे आणि ह्या जी माझ्या फटेदादांनी जी एवढा त्याग केला, अन्न त्याग केला आहे, ही बंधून माझ्या एवढं जी बाजी पणाला लावली या शासनानं किंवा ह्या जी चेअरमन लोक आहेत आमची सगळी कारखान्याची किंवा खाजगी कारखान्याची, ह्या लोकांना जरा शरम वाटली पाहिजे की आम्ही बाहेरच्या सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे ह्या जिल्ह्यांनी चाललंय काय आणि आम्ही करतोय काय, हे त्यांना थोडी तर कळलं पाहिजे. आज आमच्या शेतकऱ्याची बिलं ह्या वर्षी गळीत झालं तर पुढल्या वर्षी देतात, पुढल्या वर्षीच. आणि ही आमचा सिद्धनाथ कारखाना तर असं सांगतोय की माझ्या ब्रह्मदेव दादाच्या माने बँकेतनं अवघ्या अर्ध्या तासात सोन्यावर कर्ज देतो, तसं शेतकऱ्याचं बिल द्यावं की अर्ध्या तासात. आज जकराया कारखान्यावर एवढं पॉइंट आहेत, जिल्ह्यात टॉपचा कारखाना आहे, त्यांनी 3500 नव 3800 तर दिलं तर कमी होणार नाही. आणि पांडुरंग, हा पांडुरंगचा जी कारखाना आहे सर्वात एक नंबरचा कारखाना आहे, पण त्यांना त्याची जाणच राहिली नाही की किती द्यावं आणि काय खावं आणि आपण किती खावं, ह्याची जाण राहिलेली नाही. माझी कळकळीची विनंती आहे, माझ्या फटेदादाने जी निर्णय घेतलाय त्याच्याबद्दल मला एवढी माझी अंतकरणाची, मी आल्या आल्या माझ्या डोळ्यातून पाणी पाडलंय, विचारा सगळ्यांना खोटं वाटलं तर. आणि आजही मला आत्ताही मला एवढं कळकळ आहे की बस.
नमस्कार, मी ऊस उत्पादक शेतकरी धनंजय रोंगे, खर्डी. आज आमचे शेतकरी बांधव समाधानदादा फाटे आणि त्यांचे चार सहकारी आमचे आज चौथा दिवस आहे उपोषणाचा. तर आमची रास्त मागणी आहे की ऊसाला आमचा मूलभूत हक्क आहे तो दर मिळावा, कारण इतर जिल्ह्यामध्ये 3500 रुपयापर्यंत दर भेटतोय आणि आमच्या जिल्ह्यामध्ये कुणी सारखं कारखानदार त्याची दराची कोणती फोडायला तयार नाही. 3500 रुपये ही आमची रास्त मागणी आहे आणि बिलं पण एक एक रकमी मिळावेत. बरेच वेळा तुकडे बिलात सुद्धा फरक केला जातो. एकमेकाच्या नावावर टोलून प्रत्येकाचा तुमचा कारखान्याने एवढं दिल्यावर मी एवढा देतो, एकमेकाच्या आड दौडून बरेच ह्या कारखानदाराची मिल भेगत असते की त्याप्रमाणे कुणीतरी अग्रेसर भूमिका घेऊन दराची कोंडी फोडावी. आणि आज एक चौथा पाचवा दिवस आहे आमच्या बंधूंचा उपोषण करण्याचा, त्यांच्या पण जीविताला धोका असतो. ते उपोषण आम्हाला महागात पडू नये. आमच्या शेतकऱ्यांची रास्त मागणी आहे. शासनाने ह्याचा वेळेत ह्याच्यावर तोडगा काढावा.
शेतकरी मित्रांनो, काय आम्ही पाप केलं असेल ह्या सोलापूर जिल्ह्यानं, ह्याची काय हिशेबच राहिला नाही. 2 रुपये 80 पैसे किलो सगळ्या शेतात घालायला, तरीही राज्यकर्ते आमचा दखल घे नाही. ती आमचं समाधान फटे मरायला लागलं, उपोषणला बसलंय. राज्यकर्ते त्यांच्याच गाड्या, त्यांचंच बंगलं, त्यांचंच सगळं बघायचं का शेतकऱ्यांनी? गळफास घेऊन मरायला लागलं शेतकरी.
डायरेक्टर व्हायला पळू पळून पळत्यात, चेअरमन व्हायला पळत्यात, पैसे वाटत्यात आणि शेतकऱ्याला बिल द्यायचं म्हणलं म्हणजे ह्यांचा हातपाय मोडलं. करू नका असं शेतकऱ्यावर अन्याय करू नका. तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे. काय म्हणून करता शेतकऱ्यावर अन्याय? तुम्हाला दया दया आणा. फडणवीस साहेब तर काय बघायला तयार नाही ते. त्यांना राजकारण, त्यांना इलेक्शनच पाहिजे. कालच्या वेळेला पंढरपुरात किती पैसे वाटलं लगा शेतकऱ्याला द्यायला, म्हणजे तुमचा हातपाय मोडलं. असं करू नका, असं करू नका, अन्याय करू नका. शेतकरी हा पृथ्वीचा मेन खांबा आहे. येस्करापासून राष्ट्रपतीच्या मुखाला अन्न लावणारा शेतकरी आहे आणि त्याच्यावर इतकं प्रेम तुमचं आहे. काय म्हणून प्रेम करताय? असलं करू नका प्रेम शेतकऱ्यावर, नाराज शेतकऱ्याला करू नका.
हॅलो, मी तानाजी टिळक सुस्ते सुस्ते गावाच्या वतीनं मी समाधान आपल्या फाट्यांना हा शेतकरी संघटनेला पाठिंबा देत आहे आणि पूर्वीपासून शेतकरी संघटनेचंच आम्ही काम करत आहे. यात काय झाले आता वैस आपली ज्या लोक जी आहेत ती आपली मुळात जनता नालायक आहे बरं का, कुठल्याची काय चूक नाही. आता सगळ्यांनी बोलले की काय राखलं नाही कोणी बोलायचं, सगळ्यांनी काय असं काय बोलायचं राहिलं नाही. तर आपली शेतकऱ्याची मुलं जी आहेत ती त्यांच्याकडून सगळ्या चुकी आहेत त्या. आता कालचं इलेक्शन लागलं होतं नगरपालिकेचं, सगळी खेड्यातली लोक होती, त्यांना नगरपालिका अध्यक्ष करायला आणि इथं गहमाचं पैसे मागायला उसाचं 2 रुपये मागायला येत नाही ती. आणि त्यांच्यासाठी आमदारकीला जिल्हा परिषदला कितीतरी पैसे ती त्यांची लग्न होई नाही ती. पोटरेशनचं फोटो ठेवते बाहेर स्टेटसला आधी, हो आधी स्टेटसला ठेवते ते काय नाही, ह्यांचा विचार सुद्धा करत नाही ती. त्यांच्या लग्नाला आलं म्हणजे ह्यांचं जेवण ह्यांचं सगळं, तरी सुद्धा त्याचा विचार प्रचार करत नाही ती, काय नाही ती. तरी लोकांना काय कळना काय करावं आणि काय नाही. गाईच्या दुधाला दर नाही, उसाला दर नाही, तरी बी बहादर ही पोटू त्यांचं ठेवते. तर ही शेतकरी या मुलाच्या लाज वाटायला पाहिजे. आज इथं माणसं मरायला गेली तरी एक आलंय का कुठे फोन करू द्या बघा, कितीतरी पांडुरंगवर कितीतरी लोकांना बसायला जागा नव्हता, विठ्ठलवर बसायला जागा नव्हता, भीमेवर. चेअरमनने फोन करू दे, हात देऊ द्या, एक नुसतं बोकडं खायसाठी नालायक भारी पैसे दे आपलं. माझा राग येऊ दे आपल्या शेतकऱ्या मुलाशींना, त्यांच्यासाठी काही करू नका, स्वतःच मागायला रस्त्यावर रस्त्यावर उतरा, याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. हिसकावून घ्यायला शिका आणि जो मागून कोणी सुद्धा देणार नाही. समाधान फाट्यासारखा आपल्या तालुक्यात योग्य माणूस नेटलेला आहे जरांगे पाटलासारखा, तर त्याच्या मागे सगळेजण उभा राहावा आपण, हीच जनतेला माझी कळकळीची विनंती.
शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध.
जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी 0% मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. PVC fitting उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठ बस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता: नरुटे complex, Samarth Nagar, Kurul road, Mohol. Mobile number 9768801124, 8830372164.